आजचा विशेष दिवस म्हणजे आज आहे शिवज्ञाच्या बाबांचं Award Function. राज्यस्तरीय व्यसनमुक्ती व मधुमेहमुक्ती दूत म्हणून त्यांना पुरस्कार मिळणार होता, म्हणून आम्ही कडगावहून कोल्हापूरला सकाळी सकाळीच आलो. आम्ही चौघेही होतो. छान हिरवाईने नटलेला हा निसर्ग. आमच्या इथे खूप छान छान निसर्ग आहे. तिथे पोहोचल्यानंतर अशा प्रकारे तिथे नाश्ता आणि चहा कॉफीची सोय होती. मध्ये आम्ही विनायकदादांनासुद्धा पिकअप केलं. त्यानंतर आम्ही तिथे चहा कॉफी घेतली. हा आहे आतला एरिया. मला तर हेच टेन्शन होतं की पिल्लू इथे किती वेळ आणि कसं थांबणार, आणि खरं पण झालं, कारण आम्ही मोस्टली अवॉर्ड फंक्शनला इथे आतमध्ये न थांबता बाहेरच होतो.
हे आमचं पिल्लू रडत होतं.
खूप दंगा करत होता आणि तिथे आवाज पण जास्ती होता. छानपैकी इथे सुरुवात गणेश वंदनाने झाली. एका पियानोच्या मुलीने तिथे खूप सुंदर नृत्य सादर केलं होतं. आणि आम्ही सयाजी हॉटेलच्या लेडीज रूममध्ये थांबलो होतो, कारण आमच्या पिल्लूला हॉलमध्ये थांबायचंच नव्हतं. मग आम्ही इकडे लॉनवरती फिरा, इकडे फिरा, तिकडे फिरा, जी छोटी मुलं आली होती त्यांच्याबरोबर दंगामस्ती करा, हेच सगळं करत बसलो होतो. इथे पिल्लू ज्या दोन दादांबरोबर खेळतोय त्यांच्या काकांना समर्थ सोशल फाउंडेशनमधूनच व्यसनमुक्ती केली होती त्यांनी.
Samarth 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 Social Foundation. Samarth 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 Social Foundation. Samarth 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 Social Foundation.
Samarth social फाउंडेशनच्या वतीने पुरस्कार विजेत्यांचे मनपूर्वक अभिनंदन.